Dabhol गाव हे तसं निसर्ग संपन्न असलेलं गाव. कोकणातील आणि रत्नागिरी जिल्ह्यातील प्रमुख बंदर अरबी समुद्राच्या मुखावर वसलेलं, वाशिष्ठी नदीचा किनारा लाभलेलं, निसर्गाच्या विविध छटांनी नटलेलं असं हे सुंदर गाव. पर्यटकांना आकर्षित करणारी चौपाटी, सुरुबन, काळ्या खडकाची रांग, गुहेतील चंडिका देवीचं मंदिर आणि आंबा काजू नारळ सुपारीच्या बागा, फेरीबोट सेवा, मासेमारीचं बंदर म्हणून Dabhol गावाला ओळखलं जातं. गावाच्या समुद्रकिनारी वाशिष्ठी खाडीच्या तोंडावर देवी इंगळाई देव भैरीबुवाचं मंदिर आहे. दर 3 वर्षांनी होणारा गोंधळ उत्सव या वर्षी देखील फार जल्लोषपूर्ण वातावरणामध्ये साजरा झाला. देवदेवतांचा उदो उदो करत त्यांना गोंधळासाठी आवाहन करण्यात आलं. त्रैवार्षिक गोंधळ म्हटलं की त्याची तयारी 1 महिना आधीपासून सुरू होते. जवळपास 65-66 वर्षांपूर्वी Dabhol bhandari समाजाच्या पुढाकारानं हा उत्सव सुरू करण्यात आला असला तरी मात्र गावातील वाड्यावाड्यांचं सहकार्य या कार्यक्रमासाठी नेहमी मिळतो. संपूर्ण Dabhol गावातील नागरिकांचा यामध्ये सहभाग असतो. मुंबई, पुणे, ठाणे इत्यादी ठिकाणचे चाकरमानी, व्यावसायिक, माहेरवाशिणी यावेळी आवर्जून उपस्थित असतात. गोंधळाच्या यशस्वीतेसाठी वेगवेगळ्या समाजातील स्तरातील लोक एकत्र येऊन आपापली जबाबदारी चोख पद्धतीनं बजावत असतात. जवळपास सकाळी 7 वाजता मंदिरातून देवीचा जोगवा बाहेर पडला. भंडारवाड्यातून फिरून दुपारी 2 वाजता पुन्हा मंदिरात पोहोचला. जोगवेकरी आणि सोबत असणारे गोंधळी, मुली, ग्रामस्थ यांना ठिकठिकाणी नाश्ता देण्यात येतो. साधारण 3 वाजता देवकार्यास सुरुवात होते. संध्याकाळी 7:30 वाजता दिवटी पाठवण्याची वेळ होते. यावेळी दिवटी पाजवताना गोंधळांच्या सुरावर ठेका धरताना भाविकांचा उत्साह ओसंडून वाहताना पाहायला मिळतो. साधारण तासभर हा कार्यक्रम सुरू असतो. या कार्यक्रमात आबालवृद्धांसह महिलांचा सहभाग उल्लेखनीय आहे. रात्री प्रसादाच्या पंक्तींना सुरुवात करण्यात आली आणि रात्री 2 वाजेपर्यंत प्रसादाच्या पंक्तीचा या ठिकाणी लाभ घेण्यात येतो. कार्यक्रम पार पाडण्यासाठी गावातील पुरुष, महिला, ग्रामस्थांनी विशेष मेहनत घेतली आहे. अशा प्रकारे गावाच्या एकोप्याचं प्रतीक असलेलं त्रैवार्षिक गोंधळ उत्सव मोठ्या उत्साहानं यावर्षी पार पडलं. राजेश मुरकर, कोकण कट्टा लाईव्ह, Dabhol, रत्नागिरी.
गोंधळाला यावं.
धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
लागल मुरलीला याडबाई लागल वाघ्याला. लागल मुरलीला याडबाई लागल वाघ्याला.
गोंधळाला यावं. खंडेरायाच्या लग्नात आणून हवरीनं.